चेन्नई बेंगलोर एक्सप्रेसवे हा दक्षिण भारतातील एक महत्त्वाकांक्षी आणि महत्त्वाचा पायाभूत सुविधा प्रकल्प आहे. यामुळे कर्नाटकमधील बेंगलोर आणि तमिळनाडूमधील चेन्नई या दोन प्रमुख शहरांमधील प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी होणार आहे. सध्या या एक्सप्रेसवेचे काम वेगाने सुरू आहे आणि तो लवकरच पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. हा एक्सप्रेसवे सुमारे दोनशे बासष्ट किलोमीटर लांबीचा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे आहे. या प्रकल्पासाठी अठरा हजार कोटी खर्च आलेला आहे. हा आठ लेनचा एक्सप्रेसवे आहे. भविष्यात वाहतूक वाढ विचारात घेऊन त्याचे नियोजन करण्यात आले आहे. या एक्सप्रेसवेवर वाहनांसाठी गतिमर्यादा एकशे वीस किलोमीटर प्रति तास निश्चित करण्यात आली आहे, ज्यामुळे प्रवासाचा वेळ कमी होईल. सध्या बंगळूर आणि चेन्नई दरम्यानचा प्रवास करण्यासाठी पाच ते सहा तास लागतात. हा एक्सप्रेसवे पूर्ण झाल्यावर हा वेळ तीन तासापर्यंत कमी होण्याचा अंदाज आहे. हा एक्सप्रेसवे कर्नाटकमधील बंगळुरूजवळ असलेले होसकोटपासून सुरू होऊन तमिळनाडूतील चेन्नईजवळील श्रीपेरुंबदूर इथे संपतो. हा एक्सप्रेसवे तीन राज्यांमधून जातो, ज्यामुळे या राज्यांमधील कनेक्टिव्हिटी आणि आर्थिक विकासाला चालना मिळेल, ज्यामध्ये कर्नाटक सुमारे एकाहत्तर किलोमीटर, आंध्र प्रदेश सुमारे पंच्याऐंशी किलोमीटर आणि तमिळनाडू सुमारे एकशे सहा किलोमीटर असा तीन राज्यांचा समावेश आहे. या मार्गावर काही प्रमुख शहरे आणि ठिकाणे जोडली जातील, जसे की मलूर, बंगारपेट, कोलार गोल्ड फील्ड्स, पलमानेर, चित्तूर आणि राणीपेट. हा एक्सप्रेसवे ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्णपणे कार्यान्वित होण्याची अपेक्षा आहे. पूर्वी डिसेंबर दोन हजार चोवीस ही तारीख निश्चित करण्यात आली होती, परंतु काही तांत्रिक आणि भूसंपादनाच्या अडचणींमुळे ती पुढे ढकलण्यात आली. या एक्सप्रेसवेचे बांधकाम अनेक टप्प्यात आणि पॅकेजेसमध्ये विभागले गेले आहे. यामुळे कामाची गती वाढली आहे आणि देखरेख करणे सोपे झाले आहे. हा एक्सप्रेसवे सध्या कार्यरत आहे. कर्नाटकातील काही भाग वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे, ज्यामुळे स्थानिक प्रवाशांना फायदा होत आहे. कर्नाटकमधील काम मोठ्या प्रमाणात पूर्ण झाले आहे आणि एकाहत्तर किलोमीटरचा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. तमिळनाडू या भागांमध्येही काम वेगाने सुरू आहे. अनेक ठिकाणी पूल, उड्डाणपूल आणि अंडरपासचे बांधकाम चालू आहे. या प्रकल्पासाठी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने विविध पॅकेजेसमध्ये टेंडर जारी केल्या होत्या. या प्रकल्पाचे काम अनेक मोठ्या कंपन्यांना दिले आहे, ज्यामध्ये हा प्रकल्प हायब्रिड एन्युइटी मॉडेल अंतर्गत विकसित केला जात आहे. हा एक्सप्रेसवे केवळ प्रवासाचा वेळ कमी करणार नाही, तर दोन प्रमुख आर्थिक केंद्रांना जोडणारा औद्योगिक कॉरिडॉर म्हणूनही काम करेल. यामुळे लॉजिस्टिक आणि वाहतूक क्षेत्रात मोठी क्रांती घडेल. तसेच या मार्गावरील क्षेत्रांमध्ये आर्थिक विकासाला मोठी गती मिळेल.